गेल्या 5 वर्षामध्ये धुळे शहरात प्रचंड फरक पडला आहे. लोक संवेदनशीलता हरवून बसलेले आहेत. आपल्याला दुसऱ्यासाठी काही करायचं असतं ही भावना लोकांमध्ये नष्ट झालेली आहे आणि ही अतिशय घातक गोष्ट आहे. मी अनेकांना आवाहन केलं की पिण्याच्या पाण्याच्या नकाने तलावातला गाळ काढला पाहिजे, पण म्हणजे अतिशय सूक्ष्म प्रतिसाद मिळाला, अल्प पण माणसं येणार नाही काय. म्हणून एक महाराष्ट्रामध्ये सुरू असलेलं आदर्श काम मी 10 मेपासून बंद करायचा निर्णय घेतला. रोज किमान 50-60 डंपर जात होते आणि तुम्ही विचार करा, अखंड आमचं हे काम 10 तारखेपर्यंत काय तो 70 दिवस होईल. त्यातले 2 दिवस सुट्टीचं सोडा, 2-3 दिवस, पण हे काम आम्ही सकाळी 6पासून रात्री 8 वाजेपर्यंत करायचो.